नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आहे दहा हजार सातशे चोवीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कांदा आहे लोकल. तर कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना एक हजार रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज सोळाशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे आजचे कांदा बाजार भाव.